विनापरवाना झाडांची कत्तल करणाऱ्या लक्ष्मीनारायण स्वामीलवर कारवाईची युवकाची मागणी. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद येथील जामोद वरवट टी पॉईंटवर असलेल्या लक्ष्मीनारायण स्वामीलवर विनापरवाना मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल करून कटाई करण्यात येते. याविषयी जळगाव जामोद येथील शेख अखिल शेख आहाद या तरुणाने श्री लक्ष्मीनारायण स्वामीची झडती घेऊन येथील आवारात पकडलेल्या लाकडांची परवानगी असलेली पास चेक करण्यात यावी, तसेच श्री लक्ष्मीनारायण स्वामीलवरील ए व बी रजिस्टरवरील नोंदी चेक करण्यात याव्यात. यासह विना नोंदीच्या सर्व प्रकारच्या लाकडांची तपासणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी. तसेच परवाना सूट वृक्षांची लाकडे कुठून आली याबाबत येथे पुरावा, सातबारामधील नोंद व खरेदीची कागदपत्रे श्री लक्ष्मीनारायण स्वामीच्या मालकाला करण्यात यावी, अन्यथा त्याच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी, अशा आशयाची तक्रार दिली आहे. यावेळी तक्रारदार तक्रार घेऊन गेला असता वनपरिक्षेत्र अधिकारी जळगाव जामोद येथील कार्यालयातील लिपिक यांनी तक्रारदाराला व्हिडिओ काढण्यास मनाई केली. यासह वनपरिक्षेत्र अधिकारी काळे यांनीही तक्रारदारासोबत उलटसुलट व उद्धटपणे वागणूक केली. संबंधित वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी जळगाव जामोद शहरातील सर्व आरा मशीनवरील लाकडांची तपासणी करून त्यांना लाकडांच्या परवान्याची मागणी करावी. ज्या आरा मशीनधारकाजवळ परवाना नसेल त्या आरा मशीनवरील लाकूड साठा जप्त करून संबंधित मालकावर कारवाई करावी.
मी शेख अखिल शेख आहात, राहणार जळगाव जामोद, जामोद रोडवर राहणार. इथं श्री लक्ष्मीनारायण स्वामींवर अवैध लाकडं कापले जातात. सकाळी सहा वाजतापासून तर रात्री आठ वाजतापासून लोक हे लाकूड कापतात. फाटक बंद करून हे अवैध लाकूड कापतात बिना परवान्याचे.
पूर्ण काय घेतलं?
पूर्ण गेट लावून हे अवैध लाकडं कापत असतात. साहेबांनी येऊन अटी कारवाई करावी. एक तक्रार आम्ही अटी दिली.
काही तक्रार दिलं, काही तक्रार दिलं.